राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या मुलाखती. मिरजेत 121 उमेदवारांनी दिल्या मुलाखती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती मिरजेमध्ये घेण्यात आल्या. मिरजमधील 121 इच्छुक उमेदवारांनी मुलाखती दिल्या. आमदार इद्रिस नायकवडी, शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, माजी महापौर मैनुद्दीन बागवान, शहर कार्याध्यक्ष जमील बागवान, सुवर्णाताई पाटील या प्रमुख नेत्यांनी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. मिरजेतून माजी महापौर मैनुद्दीन बागवान, माजी नगरसेवक अतहर नायकवडी, करण जामदार, आनंदा देवमाने, शिवाजी दुर्वे, श्रीमती रेखा विवेकरावजी कांबळे, जुबेर चौधरी, आरिफ चौधरी, वंदना चंदनशिवे, आझम काजी, नरगिस सय्यद यांच्यासहित मिरजमधील एकूण 141 इच्छुक उमेदवारांनी मुलाखती दिल्या. यावेळी आमदार इद्रिस नायकवडी, माजी महापौर मैनुद्दीन बागवान, माजी नगरसेवक करण जामदार, कार्याध्यक्ष जमील बागवान, माजी नगरसेवक अतहर नायकवडी, युवक अध्यक्ष आकाश माने, युवक प्रदेश उपाध्यक्ष उत्कर्ष खाडे, युवक कार्याध्यक्ष जयंत जाधव, शहर जिल्हा उपाध्यक्ष सरफराज कच्ची, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष तोहिद शेख, सांगली शहर युवक अध्यक्ष तोहिद फकीर, उद्योग आघाडी जिल्हाध्यक्ष संजय कदम, प्रदेश संघटक सचिव सुवर्णा पाटील, सोशल मीडिया अध्यक्ष ज्ञानेश पाटील, युवक उपाध्यक्ष शुभम पवार, सचिव महेश साळुंके, अल्पसंख्याक सदस्य मोहसिन शेख आदी उपस्थित होते.
आज मिरज इथं सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून पक्षाकडे ज्या इच्छुकांनी अर्ज दाखल केले होते त्या इच्छुकांच्या मुलाखती घेण्यासंदर्भातचा कार्यक्रम आज मिरज इथं मार्केट यार्ड दामिनी हॉटेलवर या ठिकाणी आयोजित केलेला होता. आमचे शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक पद्माकर जगदाळे सर, आमचे युवकचे अध्यक्ष मानेजी, आमच्या महिलाच्या संघटक प्रदेश संघटक सचिव सुवर्णाताई पाटील आणि इतर सर्वच आमचे पदाधिकारी आणि मिरज शहरातील सर्व नेते मंडळींनी आम्ही मिळून सर्व उमेदवारांच्या इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या. मिरजेत 23 जागा आहेत. 23 जागेत आज 124 जणांनी आमच्याकडे मागणी अर्ज दाखल केले होते. त्या सगळ्या 124 जणांच्या आज मुलाखती झाल्या आणि एक चांगला उत्साह वातावरण बघायला मिळालं आम्हाला. आणि आपल्या पक्षाबद्दल आणि आमचे नेते आदरणीय नामदार अजितदादा पवार यांच्याबद्दल समाजात असणारा एक विश्वास हा ऐकायला मिळाला की त्या विश्वासावरच, कारण समाजानं एक फार मोठा विश्वास आता अजितदादांच्यावर दाखवण्याचा त्या ठिकाणी कल झालेला आहे. कारण अजितदादा कामाचा माणूस आहे, सगळ्या समाजांना सगळ्या घटकांना चांगला न्याय देतात. ह्या पद्धतीने जी अजितदादांची कार्यशैली आहे त्यामुळे समाजात सगळीकडे आज एक वर्चस्व निर्माण झाले. लोकांनी आता ठरवले की काही वाटलं झालं तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना <coughs> त्या ठिकाणी न्याय द्यायचा आणि त्यांच्याबरोबर मजबूतीनं राहायचं असा निर्णय त्यांनी केला आहे. आणि तोच उत्साह आम्हाला या ठिकाणी, तोच उत्साह आणि तोच विश्वास आम्हाला या ठिकाणी मुलाखतीत जाणवून आला.
महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी इच्छुकांच्या मुलाखती काल सांगलीमध्ये पार पडल्या. त्याच्यामध्ये सांगली आणि कुपवाडच्या मुलाखती झाल्या. आज मिरजमध्ये मुलाखती पार पडलेल्या आहेत. आमचे आमदार इद्रिसभाई नायकवडी आणि सर्वच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. अतिशय चांगल्या उत्साहानं इथं या मुलाखती पार पडलेल्या आहेत. मुलाखती देण्यासाठी येणाऱ्यांच्या बरोबर त्यांचे सगळे कार्यकर्ते आणि हे अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद मिळालेला आहे आम्हाला. मला खात्री आहे की मिरज शहरामध्ये आमची कामगिरी फार दमदार असणार आहे. दमदार म्हणण्यापेक्षा 100% मला वाटते राष्ट्रवादी इथं सर्वच्या सर्व जागावरती निवडणूक लढवेल, जिंकेल. आदरणीय अजितदादांच्या हस्ते इथं सर्वांचा प्रवेश झालेला आहे त्यांच्या उपस्थितीमध्ये आणि त्यामुळं मिरज शहरामध्ये एक चांगलं वातावरण तयार झालेलं आहे आणि अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून इथले सगळेच नेते एकवटलेले आहेत आणि त्याच्यामुळं मिरज शहर हे राष्ट्रवादीमय झालेलं आहे. निवडणुकीत त्याचं निश्चित तुम्हाला प्रत्यंतर येईल याची मला खात्री आहे. उद्यापासून आम्ही वाटाघाटीला कोणाबरोबर काय करायचं आहे, आमच्याबरोबर कोण येणार आहे, आता आम्ही कोणाबरोबर जायचं नाही, आमच्याबरोबर कोणी यायचं आहे हा विषय आता आजपासून सुरू झालेला आहे. आणि त्यामुळं उद्यापासून आम्ही काय शक्य असेल त्यांच्याबरोबर बोलून फायनली उद्यापासूनच आता अर्ज भरायचं सुरू आहे. एक 2 दिवसामध्ये अर्ज भरण्याची सुरुवात होईल आणि तिथून पुढं आम्ही निश्चितपणे या महानगरपालिकेमध्ये आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा महापौर करण्याच्या दृष्टिकोनातून पुढचं पाऊल उचललेलं आहे. आणि मला खात्री आहे आम्ही सगळेजण आहेत, आमचे आमदार इद्रिसभाई नायकवडी आहेत, आमचे किशोरदादा आहेत, मैनुद्दीन बागवान आहेत, सगळेच इथले सगळेच आजी माजी सगळे महापौर आणि हे सगळेच दिग्गज पार्टीमध्ये आहेत. त्यामुळे मला खात्री आहे की महापालिकेमध्ये राष्ट्रवादीचा झेंडा फडकेल.